आज अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली, घृणास्पद म्हणजे विरोधी माणसं कुठल्या थरापर्यंत जातात. आज माझ्या मुलाला प्रचार करताना मोटारसायकलवर असताना एकाने पकड नेलं प्रचार करायला म्हणून, जवळ एक वस्ती प्रचार कर, तिथं गेल्यावरती त्याला कोंडलं, त्याचा गळा एका पट्टीने का कशाने फडक्याने आवळला, सुरा काढला आणि त्याला सांगितलं तू कपडे काढ. आणि एक महिला भगिनी आज आपली कोणीतरी असतीच ती ना, तिला सुद्धा विवस्त्र करून अत्यंत घृणास्पद प्रकार केला. आमच्या जीवनामध्ये आम्ही जे वागतो चांगलं, समाजाशी एकरूप होतो, अत्यंत मनाला वेदना झाल्या की कुठल्या थरापर्यंत जाणार आहे ती लोकं. आणि आत्ता त्याचे इथं मी होतो, काही लोकं भेटायला आले, बापू माफ करा त्या पोरांना. अरे काय चाललंय, हा प्रकार काय आहे? खरं म्हणजे आमच्यासारख्याचं मन एकदम एकदम बेचैन झालं या गोष्टीने. लोकशाहीमध्ये निवडणुका लोकशाही पद्धतीने लढा ना तुम्ही, का असं असं घृणास्पद प्रकार करून आमच्या कुटुंबाला वेठीस धरायचे का तुम्हाला? आमच्या कुटुंबावरती घात घाव घालायचा का तुम्हाला? अत्यंत निंदनीय ही गोष्ट आहे. म्हणजे काळ यांना माफ करणार नाही. आणि आत्ता पोलीस खात्याला मी विनंती केली, ह्याची बारकाईने चौकशी करा, ह्याचा कोण सूत्रधार आहे तो शोधला पाहिजे आणि ह्यांना समाज कधी माफ करणार नाही हे मी खात्रीपूर्वक सांगतो. अशा ह्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना की ज्यांना कोणी याच्यामध्ये असं कृत्य करण्यास भाग पाडला असेल तो खरा माणूस त्याला शोधणं हे पोलीस खात्यांचं प्रमुख लक्षण कारण असलं पाहिजे. यांना माफी केली नाही पाहिजे, कारण ती कुणीतरी कोणाची तरी असतील अशा पद्धतीनं बदनाम करणं कुटुंबाला हे अत्यंत दुःखद अशी घटना आहे.